मंगळवारी रात्री 12 वाजताच्या सुमारास विरार पूर्वेला रमाबाई अपार्टमेंट या 4 मजली इमारतीचा एक भाग बाजूच्या असलेल्या चाळीवर कोसळला आणि यामध्ये जवळपास 25 जण दबले असल्याची माहिती मिळाली. बचाव कार्य सुरू झाल्यानंतर अपघाताच्या ठिकाणी जाण्यास मार्ग नसल्याने मलबा काढण्यास महानगरपालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासन यांना त्रास होत होता. यासाठी बुधवारी सकाळपासून महानगरपालिका प्रशासनाने रमाबाई अपार्टमेंटच्या बाजूला असलेल्या चाळींवर कारवाई केली. तर यामध्ये 1 वर्षीय चिमुकलीचा तिच्या वाढदिवसादिवशीच दुर्दैवी अंत झाला आहे. उत्कर्ष असे ह्या मुलीचे नाव असून तिची आई आरोही गोयल यांचा देखील दुर्दैवी अंत झाला. तसेच वडील ओमकार गोयल हे सापडत नसून बचाव कार्य सुरू आहे. विरार पूर्वेमध्ये 4 मजली इमारत रमाबाई अपार्टमेंट हिचा एक भाग मंगळवारी अचानक कोसळला. 2 महिन्यांमध्ये वसई विरारमध्ये घडलेली ही तिसरी घटना असून धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. इमारत बाजूला असलेल्या चाळीवर कोसळली आणि यामध्ये आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार आई आणि मुलीचा दुर्दैवी अंत झालाय, तर 9 जणांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. 12 तास उलटून गेले असले तरी बचाव कार्य पूर्ण झालेलं नाहीये. रमाबाई अपार्टमेंटच्या बाजूला असलेल्या चाळींमुळे अपघात घडलेल्या ठिकाणी प्रशासनाला जाता येत नसल्याने बचाव कार्यामध्ये अडथळा निर्माण होत होता. तर यासाठी महानगरपालिका प्रशासनाने रमाबाई अपार्टमेंटच्या बाजूला असलेल्या चाळींवर कारवाई केली आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक चाळींवर कारवाई केल्यानंतर चाळीत रहिवाशांनी याबाबत आक्रोश व्यक्त केला आहे.
नमस्कार, आता आपण विरार पूर्वेला उपस्थित आहोत. काल रात्री 12 वाजताच्या सुमारास जे आहे ते विरार पूर्वेच्या विजयनगर या परिसरामध्ये आपण पाहू शकता रमाबाई अपार्टमेंट या इमारतीचा मागचा भाग जो आहे 4 मजली इमारतीचा तो एका चाळीवर पडला आणि जे आहे ते जवळपास 25 जण या मलब्याखाली दबले असल्याची माहिती जी आहे ती समोर आली. त्यानंतर पहाटेपर्यंत रेस्क्यू ऑपरेशन जे सुरू होतं आणि त्यामधून आतापर्यंत जवळपास 12 लोकांना बाहेर काढण्यात आलं. यामध्ये एक आई आणि एक मुलगी, 1 वर्ष मुलगी हिचा मृत्यू झालाय आणि इतर लोक जे आहेत त्यांना सध्या रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात आलंय आणि त्यांची परिस्थिती देखील अतिशय गंभीर आहे. या 1 वर्षीय मुलीचा कालच्या दिवसामध्ये वाढदिवस होता आणि वाढदिवस साजरा करण्यासाठी जे आहे ती लोक त्या ठिकाणी जमली होती आणि हा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या संपूर्ण घटनेनंतर आता काल रात्रीपासूनच जवळपास आता 12 तास उलटून गेलेले आहेत. काल रात्रीपासूनच जे आहे ते बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. NDRF ची पूर्ण टीम आलेली आहे आणि आपण पाहू शकतो की ह्या संपूर्ण इमारतीच्या बाजूच्या ज्या चाळी होत्या त्या तोडण्यात येत आहेत, कारण ज्या इमारतीच्या मागच्या बाजूला जाण्यासाठी कोणताही पर्यायी रस्ता नाहीये, कोणताही रस्ता इतर रस्ता नाहीये, त्याच्यामुळे जे आहे ते चाळी आता तोडण्याची जे आहे ते तोडक कारवाई पालिकेकडून केली जाते. तसंच रमाबाई अपार्टमेंटचा जो हा भाग आहे तो देखील आता तोडण्यात येणार आहे आणि त्याच्या बाजूची इमारत देखील जी आहे ती तोडण्यात येणार आहे आणि या दोन्ही इमारतींच्या तोडक कारवाईसाठी आता या ठिकाणी पालिका जी आहे ती सज्ज झाली आहे.
सध्या स्थितीमध्ये असं म्हटलं जात आहे की अजून 12 ते 15 लोक या मलब्याखाली दबलेली आहेत, त्यांची कोणती माहिती नाही मिळत आहे आणि आतमध्ये रेस्क्यू करण्यासाठी जे आहे ते जाण्यासाठी कोणताही मार्गही नाही. त्यामुळे चाळींवर जे आहे ते आता थोडं कारवाई करून त्या चाळी भुईसपाट केल्या जात आहेत, जेणेकरून एक मार्ग बनेल आणि NDRF ची टीम असू दे किंवा JCB असू दे आणि अग्निशमन दल असू दे, या सगळ्यांना जे आहे ते आतमध्ये जाण्यासाठी एक मार्ग मिळेल आणि हा मलबा काढून जे आहे आतमध्ये दबलेल्या लोकांना वाचवता येईल. कारण रात्री अचानकच 11:45च्या सुमारास जे आहे ते जोरदार आवाज झाल्याने चाळीवर देखील काही भाग पडला होता इमारतीचा, त्याच्यामध्ये देखील काही लोक जी होती ती चिरडली होती आणि जवळपास काही तासांनी त्यांना देखील वाचवण्यात आलं. चाळीमध्ये असलेल्या कोणत्याही व्यक्तीला, म्हणजे ह्या बाजूच्या चाळीमध्ये असलेल्या कोणत्याही व्यक्तीला काही गंभीर दुखापत नाही झाली आहे, परंतु त्या बाजूची चाळ होती, या इमारतीच्या मागच्या बाजूची चाळ होती, ती अख्खी भुईसपाट झाली इमारतीचा भाग पडल्याने आणि त्या चाळीतली लोक, या इमारतीतली लोक जी आहेत ती या मलब्याखाली दबलेली आहेत. पाहूया या ठिकाणी ज्यांनी एक भयान दृश्य पाहिलं त्यांच्यावर काय
वनिता ठीक.
काय झालंय नेमकं? तुम्हाला सामान नाही काढायला दिलंय, काय झालंय?
काय नाही, आमचं सामान सर्व तसंच आहे आणि आम्हाला सांगितलंच नाही, सर्व तोडून टाकलं तिथलं.